Nagpur जिल्ह्यातील कामठी पंचायत समितीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून मतदान जनजागृतीसाठी भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीच्या माध्यमातून जनतेला मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन करण्यात आलं.
वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी कामठी पंचायत समिती, नगर परिषद, आरोग्य विभाग तसंच विविध विभागांचे अधिकारी, अंगणवाडी सेविका यांचा या रॅलीत समावेश होता. तर नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन करण्यात आलं.
विधानसभांच्या निवडणुका होत आहेत, त्यामुळे सर्व मतदार जे आहेत त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा आणि प्रत्येकाने जाऊन त्या ठिकाणी आपलं मतदान करावं. आणि त्यासाठी जनजागृती म्हणून आपण हे पंचायत समिती कामठीच्या वतीने आणि एक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा गटविकास अधिकारी पंचायत समिती कामठी या नात्याने मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण आपल्या इच्छेनुसार मतदान केंद्रावर जाऊन इच्छेनुसार आपण त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावा आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान त्या ठिकाणी मतदारांनी करावं, एवढं मी सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो.